नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्येच आता नशीबवान या आगामी नव्या मालिकेचा एक प्रोमो नुकताच स्टार प्रवाहाने शेअर केलाय. या मालिकेमध्ये अभिनेते अजय पुरकर हे प्रमुख भूमिका साकारणार असून त्यांची भूमिका थोडीशी निगेटिव्ह असणार आहे. यासोबतच अभिनेत्री प्राजक्ता केळकर ही अभिनेत्री सुद्धा सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणार आहे. आता या मालिकेत गिरिजा हे प्रमुख पात्र अभिनेत्री नेहा नाईक साकारताना दिसणार आहे. विशेष म्हणजे नेहाची ही पहिलीच मराठी मालिका आहे. या अगोदर नेहाने संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात मुक्ताई हे प्रमुख पात्र साकारलं होतं आणि हाही तिचा पहिलाच मराठी चित्रपट होता. या अगोदर तिने कॉलेजमध्ये असताना काही नाटकांमध्ये तिने काम केलं होतं. नेहा नाईकची ही पहिलीच मराठी मालिका आहे, त्यामुळे या मालिकेसाठी चाहत्यांकडनं शुभेच्छा मिळत आहेत. आणि हो, स्टार प्रवाहाने बऱ्याच कालावधीनंतर एक नवीन चेहरा मालिकेत प्रमुख नायिका म्हणून घेतलाय, त्यामुळे प्रेक्षक सुद्धा आनंदी आहेत. याबाबतच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर पाहायला मिळतात. तर या मालिकेत अजय पुरकर हे नागेश्वर घोरपडे हे प्रमुख पण निगेटिव्ह पात्र साकारताना दिसणार आहेत. आता या मालिकेत आणखी कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यासोबतच ही मालिका स्टार प्रवाहावर कोणत्या स्लॉटवरती लागते हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेसाठी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.